सबकी जान, ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ खाई के पान बनारस वाला.
खैके पान बनारसवाला आणि निलंबन आदेश. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानंतर तहसील police ठाण्याच्या आवारात खैके पान बनारसवाला या गीतावर नृत्याचा ठेका धरणारे दोन police कर्मचारी आणि दोन महिला अंमलदार अशा चारही police कर्मचाऱ्यांना सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. हे चारही कर्मचारी तहसील police ठाण्यातील आहेत. सहाय्यक police उपनिरीक्षक संजय पाटणकर, police हवालदार अब्दुल गणी, police शिपाई डॉली उर्फ भाग्यश्री गिरी आणि निर्मला गवळी अशी निलंबित करण्यात आलेल्या police कर्मचाऱ्यांची नावे आहेत. पंधरा ऑगस्ट रोजी तहसील police ठाण्यात स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमानंतर देशभक्तीपर गीते लाऊडस्पीकरवर वाजवण्यात आली. त्यावर कर्मचाऱ्यांनी ठेका धरला होता. मात्र त्यानंतर एका police कर्मचाऱ्याला छोरा गंगा किनारेवाला हे गाणं गायचं होतं. त्याने गाणे गायला सुरुवात केली व आग्रहापोटी सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटणकर, police हवालदार अब्दुल गणी, police शिपाई डॉली उर्फ भाग्यश्री गिरी आणि निर्मला गवळी यांनी नृत्य करण्यास सुरुवात केली. त्याच ठाण्यातील एका police कर्मचाऱ्याने व्हिडिओ काढला. तो काही वेळातच सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला. पोलीसही माणूस आहेत, त्यांनाही स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा अधिकार आहे असे म्हणून अनेकांनी तहसील police ठाण्यात झालेल्या आगळ्या वेगळ्या स्वातंत्र्य दिनाच्या जल्लोषाचे स्वागत केले. मात्र काही दिवसांपूर्वी police महासंचालक कार्यालयातून निर्देश जारी करण्यात आले होते व गणवेशात नाचण्यावर निर्बंध टाकण्यात आले होते. त्याचे उल्लंघन केल्याची बाब वरिष्ठांकडून गंभीरतेने घेण्यात आली. मुख्यालयातून त्यांचे निलंबन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. चौघांनाही निलंबित करण्यात आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
अरे राम दुहाई, कैसी चक्कर में पड़ गया, हाय हाय हाय, कहाँ टांग फसाई, मैं तो सूली पे चढ़ गया, हाय हाय, कैसा सीधा साधा मैं, कैसा भोला भाला, हा हा.
क्या बात है.